चार सामने, दोन विजय, दोन पराभव. मुंबई इंडियन्सच्या टीमची पॉईंट टेबलमध्ये स्थिती काय आहे? मुंबई इंडियन्सला अजून सेमीफायनल, फायनल करण्यासाठी काय करावे लागेल, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. मित्रांनो, मुंबई इंडियन्सचा काल यू पी वॉरियर्सने पराभव केला. यू पी वॉरियर्सने या आतापर्यंत या डब्ल्यू पी एलमध्ये एकही सामना जिंकला नव्हता. त्यांनी काल मुंबई इंडियन्सचा पराभव केला. मुंबई इंडियन्स टीमने प्रथम बॅटिंग करताना एकशे एकसष्ट रन्स बनवले होत्या. एकशे बासष्ट रनचे आव्हान यू पी वॉरियर्स पुढे होते. तर अठरा ओव्हर्समध्ये हरलीन देओलच्या शानदार खेळमुळे यू पी वॉरियर्सने हे टार्गेट चेस केले आणि यू पी वॉरियर्सने या डब्ल्यू पी एलमध्ये पहिला विजय मिळवलेला आहे. संपूर्ण डब्ल्यू पी एल पॉईंट टेबलचे समीकरण पाहूयात. मुंबई इंडियन्स टीम कितव्या स्थानावरती आहे हे आपण जाणून घेऊयात. यू पी वॉरियर्सने काल डब्ल्यू पी एलमधील त्यांचा पहिला विजय मिळवलेला आहे आणि मुंबई इंडियन्सचा या डब्ल्यू पी एलमध्ये दुसरा पराभव झालेला आहे. तर पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. चॅलेंजर्स बेंगलोरचे दोन सामने झाले आहेत. दोन सामन्यापैकी दोन्ही सामन्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने विजय मिळवलेला आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या डब्ल्यू पी एलमध्ये पराजित टीम आहे. त्यांचे चार पॉईंट आहेत आणि त्यांची नेट रन रेट ही शानदार आहे. तर मुंबई इंडियन्सचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय, दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर तिसऱ्या क्रमांकावरती गुजरात जायंटची टीम आहे. गुजरात जायंटचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांचेही चार पॉईंट आहेत. तर दिल्लीचे तीन सामन्यापैकी एक विजय आणि दोन पराभव, दोन गुण आहेत. तर युपीचे चार सामन्यापैकी एक विजय आणि तीन पराभव, त्यांचेही दोन गुण आहेत. तर मित्रांनो, सेमीफायनलच्या रेसमध्ये जाण्यासाठी प्रत्येक टीमला प्रत्येक सामना हा कर किंवा मरो असतो. प्रत्येक सामना जिंकावाच लागतो. तर सध्या रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची टीम पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती आहे आणि मुंबई इंडियन्सची टीम दुसऱ्या स्थानावरती आहे. मुंबई इंडियन्सचे यावर्षी दोन पराभव झालेले आहेत. तर मुंबई इंडियन्सची टीम सेमीफायनल, फायनलमध्ये पोहोचेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.